भाजपच्या नेत्या आणि स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या कन्या Poonam Mahajan यांचा भाजपने अखेर पत्ता कट केला. Poonam Mahajan यांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. त्यांच्याऐवजी भाजपने प्रसिद्ध वकील Ujjwal Nikam यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे Poonam Mahajan यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. निकम यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांना उमेदवारी देण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. भाजपने एक पत्रक प्रसिद्ध केलंय, त्यातून Ujjwal Nikam यांना उत्तर मध्य मुंबईतून तिकीट देण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलंय. या मतदारसंघात काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या दोघांचाही एकमेकांशी सामना होणार आहे. या मतदारसंघात प्रथमच प्राध्यापिकेविरोधात एका वकिलाची लढत होणार असल्याने या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विशेष म्हणजे वर्षा गायकवाड आणि Ujjwal Nikam यांचा या मतदारसंघाशी संबंध नसतानाही त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपकडून Poonam Mahajan यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली जाईल असं सांगितलं जात होतं. गेल्या काही महिन्यांपासून Poonam Mahajan या मतदारसंघात सक्रियही झाल्या होत्या, पण त्यांचं तिकीट अचानक कापण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे या दोन्ही नेत्यांनी भाजपला राज्यात उभं केलं, भाजपला बहुजनांचा पक्ष बनवला. मात्र आता भाजपने आधी प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट केला, आता Poonam Mahajan यांचा पत्ता कट केल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.